आला भरा.
आकाशवाणी MUMBAI. अदिती बापट राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जगातल्या सर्वात उंच कमानीवरच्या पुलाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरमध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचं केलं लोकार्पण. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात अर्धा टक्के कपात. मणिपूरमधे आठ सशस्त्र अतिरेक्यांना अटक. आणि भारतीय क्रिकेट संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर रवाना. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू काश्मीर दौऱ्यात जगातला सर्वात उंच रेल्वे पूल असलेल्या चिनाब पुलाचं उद्घाटन केलं. तत्पूर्वी त्यांनी संपूर्ण पुलाची पाहणी केली. तसंच त्यांनी उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक आणि चिनाब पूल निर्मितीत सहभागी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. चिनाब नदीपासून तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर असलेला रेल्वे पूल हा जगातला सर्वात उंच रेल्वे कमानीवरचा पूल आहे. एक हजार तीनशे पंधरा मीटर लांबीचा हा पूल स्टीलपासून तयार केला आहे. देशातला सर्वात उंचावरचा केबलवरचा पूल असलेल्या अंजी पुलाचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. प्रधानमंत्र्यांनी कटरा इथं श्री माता वैष्णोदेवी श्रीनगर वंदे भारत गाडीला हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर त्यांनी शालेय विद्यार्थ्यांबरोबर गाडीने प्रवास केला. या ठिकाणी होणाऱ्या जाहीर कार्यक्रमात सेहेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येत आहे. देशातल्या युवकांनी जागतिक स्तरावर आपला ठसा निर्माण केला असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एनडीए सरकारनं अकरा वर्षात युवकांसाठी विविध क्षेत्रांमध्ये Startup India, Skill India, Digital India आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस यांसारख्या अनेक योजना राबवल्या असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. रालोआ सरकारनं गेल्या अकरा वर्षात विविध उपाययोजनांमार्फत तरुण पिढीला सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. घेऊया संक्षिप्त आढावा.
भारत जगातला सर्वात तरुण देश आहे. म्हणजेच देशाच्या एकूण लोकसंख्येत युवकांचा मोठा वाटा आहे. सुमारे पासष्ट टक्के लोकांचं वय पस्तीस वर्षांपेक्षा कमी आहे. या युवा वर्गाला गुणवत्तापूर्ण शिक्षण, आधुनिक कौशल्य, चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात तसंच त्यांना यशस्वी उद्योजक बनण्यासाठी आवश्यक पाठबळ मिळवून देण्यासाठी सरकार काम करत आहे. रोजगाराच्या संधी निर्माण करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना लक्षणीय परिणाम दिसत आहेत. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये नोकरीसाठीची अर्हता सुधारली आहे. दोन हजार चौदामध्ये हे प्रमाण चौतीस टक्के होतं. दोन हजार चोवीसमध्ये एकावन्न टक्क्यांपेक्षा हे प्रमाण अधिक आहे.
प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेद्वारे गेल्या दहा वर्षात एक कोटी त्रेसष्ट लाखांहून अधिक तरुणांना प्रशिक्षण मिळालं. रोजगाराच्या आघाडीवर दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेल्या रोजगार मेळ्याद्वारे पंधरा राष्ट्रीय कार्यक्रमातून सुमारे दहा लाख नियुक्तीपत्र वाटण्यात आली आहेत. दरम्यान दोन हजार सतरापासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या सदस्यांची संख्या साडेआठ कोटींहून अधिक झाली आहे. दोन हजार वीस पासून तीन कोटी पंचेचाळीस लाख तरुणांचा समावेश आहे. मुद्रा योजनेमधून लहान व्यवसायांना सुलभ कर्जासह पाठिंबा मिळाला आहे. या अंतर्गत तेहतीस लाख कोटी रुपयांची सहा कोटी सदुसष्ट लाखांहून अधिक कर्ज मंजूर करण्यात आली. दोन हजार सोळा पासून स्टार्टअप इंडिया उपक्रमाने एक लाख एकोणसाठ हजारांहून अधिक स्टार्टअप्सना मान्यता दिली आहे. परिणामी सोळा लाखांहून अधिक थेट नोकऱ्या निर्माण झाल्या. उल्लेखनीय म्हणजे यापैकी त्र्याहत्तर हजारांहून अधिक स्टार्टअप्समध्ये किमान एक महिला संचालक आहे.
भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केला. पतधोरण समितीनं रेपो दरात अर्धा टक्के कपात केली आहे. आता रेपो दर साडेपाच टक्के झाला आहे. एसडीएफ दर सव्वा पाच टक्के तर बँक दर पावणे सहा टक्के झाला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीससाठी महागाई दर चार टक्क्यांवरून कमी करून तीन पूर्णांक सात दशांश टक्क्यांवर आणण्यात आला आहे. तर चालू आर्थिक वर्षासाठी जीडीपी वाढीचा अंदाज साडेसहा टक्क्यांवर कायम ठेवण्यात आला आहे. पतधोरण समितीची पुढील बैठक चार ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. आरबीआयनं द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केल्यानंतर शेअर बाजारात तेजी दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स सहाशे सहासष्ट अंकांनी वाढून ब्याऐंशी हजार एकशे आठ अंकांवर व्यवहार करत आहे. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे सव्वीस अंकांनी वाढून चोवीस हजार नऊशे शहात्तर अंकांवर व्यवहार करत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतानं दहशतवादाविरोध विरोधातील भूमिका जगासमोर मांडण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ विविध देशांना पाठवली होती. त्यापैकी खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ जर्मनीत पोहोचलं आहे. सात जूनपर्यंत हे शिष्टमंडळ जर्मन संसद सदस्य आणि जर्मनीच्या संघीय परराष्ट्र कार्यालयातील वरिष्ठ मान्यवरांशी चर्चा करेल. शिष्टमंडळ जर्मनीतील विविध क्षेत्रातील तज्ज्ञ आणि भारतीय समुदायाच्या प्रमुख प्रतिनिधींशी संवाद साधणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज अंडरस्कोअर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सुरक्षा यंत्रणांनी आज मणिपूरमध्ये आठ सशस्त्र अतिरेक्यांना अटक केली. प्रतिबंधित United People's Party of कांगलेईपाकचे तीन कार्यकर्ते तसंच प्रतिबंधित पीपल्स लिबरेशन आर्मीचे चार कार्यकर्ते इम्फाळ जिल्ह्यातून पकडले गेले. आणखी एकाला बिष्णुपूर जिल्ह्यातून पकडण्यात आलं.
छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांबरोबर काल झालेल्या एका चकमकीत सुधाकर उर्फ नरसिंह चालम उर्फ गौतम हा नक्षलवादी नेता मारला गेला. त्याच्यावर एक कोटी रुपयांचं बक्षीस होतं. तसंच गेल्या तीन दशकांपासून तो MAHARASHTRA, छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये नक्षलवादी कारवायांमध्ये सक्रिय होता, असं छत्तीसगडच्या पोलीस महासंचालकांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये येत्या तीन जुलैपासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेला कडेकोट सुरक्षा प्रदान करण्यासाठी लष्करानं ऑपरेशन शिवा ही व्यापक सुरक्षा मोहीम सुरू केली आहे. बावीस एप्रिलला पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर लष्करानं केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, जम्मू आणि काश्मीर पोलीस आणि श्री अमरनाथजी श्राईन बोर्ड यांच्या समन्वयाने यात्रेकरूंच्या सुरक्षिततेसाठी कडक उपाययोजना केल्या आहेत. बेंगळुरू इथल्या चिन्नासामी स्टेडियमबाहेर झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बेंगळुरूचे पोलीस आयुक्त बी दयानंद आणि इतर अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. तसंच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघ, आयोजक डीएनए एंटरटेनमेंट कंपनी आणि कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या प्रतिनिधींना अटक केली आहे. भारतीय क्रिकेट संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर आज रवाना झाला. या दौऱ्यात पाच कसोटी सामने होणार असून ते दोन हजार पंचवीस दोन हजार सत्तावीसच्या आयसीसी जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेचा भाग आहेत. रोहित शर्मा आणि विराट कोहली या दिग्गज क्रिकेटपटूंनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतरचा हा भारतीय संघाचा पहिलाच कसोटी दौरा आहे. शुभमन गिलकडे नेतृत्वाची धुरा आहे. दोन हजार सातपासून भारताने इंग्लंडबरोबर कसोटी सामना जिंकलेला नाही. इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकी रेड्डी या जोडीनं स्पर्धेच्या पुरुष दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. त्यांनी रासमुस केजर आणि फ्रेडरिक सोगार्थ या डॅनिश जोडीचा दोन एक असा पराभव केला. सिक्कीममध्ये अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनामुळे अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप सोडवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. चातेन भागातून सतरा पर्यटकांना एमआय टू हेलिकॉप्टरनं पॅकोंगच्या ग्रीनफील्ड विमानतळावर उतरवण्यात आलं. इतर पर्यटकांची सुटका करण्यासाठी हेलिकॉप्टर कार्यरत असून विमानतळावर वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं आहे. आसाममध्ये पूरस्थिती काहीशी ओसरली असली तरी अद्याप सोळा जिल्ह्यांमध्ये पाच लाख साठ हजारांहून अधिक जण पुरात अडकले आहेत. राज्यातल्या चौदाशे गावांना पुराचा फटका बसला असून सुमारे एक हजार नऊशे हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचं नुकसान झालं आहे. आसाम आणि मेघालयमध्ये तुरळक ठिकाणी आज जोरदार पावसाची शक्यता आहे. ईशान्येकडच्या इतर राज्यांमध्ये तसंच केरळ, माहे, कर्नाटकचा किनारी भाग आणि पश्चिम बंगालमधला हिमालयीन प्रदेश इथे सात दिवसात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. आंध्र प्रदेशचा किनारी भाग, रायलसीमा, कर्नाटकचा आतला भाग, मध्य प्रदेश, विदर्भ आणि छत्तीसगडमध्ये उद्यापर्यंत सोसाट्याचे वारे, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तामिळनाडू, पुदुच्चेरी आणि कराईकलमध्ये आज वातावरण उष्ण आणि दमट राहील.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगातल्या सर्वात उंच कमानीवरच्या पुलाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरमध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचं केलं लोकार्पण. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात अर्धा टक्के कपात. मणिपूरमध्ये आठ सशस्त्र अतिरेक्यांना अटक. आणि भारतीय क्रिकेट संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर रवाना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBI च्या.